हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. कसे आहात तुम्ही? झालं का चहा वगैरे तुमची? मी आत्ता घेतली चहा. पाऊस झाला इकडं आणि भिजले मी, म्हणजे थोडीशी जास्ती नाही पण डोकं वगैरे थोडंसं ओलं झालं होतं, त्यामुळे नील पेंट लावली आता बसल्या बसल्या. आणि आणखीन सुकलेली नाही आहे. पाऊस आत्ता पण म्हणजे चालूच आहे पाऊस, काही पूर्णपणे बंद झालेला नाही आहे, परंतु आहे. आणि नाही का काल अर्धाच व्हिडिओ झाला माझा, कारण काल बेल तुम्ही व्हिडिओमध्ये बेल तर ऐकलीच असेल, बेल वाजलेली. तर कोण आलं होतं तुम्हाला सांगते मी, एकच मिनिट. तर ह्या बघा, ह्या नील पेंट आहेत आणि हे दोन्ही लावलेत मी वेगळे वेगळे असे बघा. तर मला हा दोन्ही कलर आवडतात आणि बरेचसे कलर मी रिपीट रिपीट वापरत असते, कारण मला आवडतात काही काही कलर. तर आता वेळसुद्धा भेटत नाही बघा तुम्ही. आत्ता मी नील पेंट लावली आहे आणि तेही तुम्हाला सांगते आता खराब व्हायला लागली काही काही, जाऊ द्या. कारण आता मी जसं आले तिकडनं त्याच्यानंतर थोडेसे म्हणजे सामान नव्हतं मला, थोडंसं काही घेऊन आलेली आहे मी, जसं की बेसन बेसन वगैरे, शेंगदाणे, असं थोडंफार ग्रीन टी वगैरे संपलेली होती ती घेऊन आलेली आहे. आणि पूजाचं उद्याचं सामान आणलेलं आहे, तर मला मी पुढे उद्या आमरस वगैरे बनवण्यासाठी आंबे, पूजासाठी आंबे, तर असं दोन प्रकारचे आंबे आणले, पूजाचं सामान आणलं, फुलं आणले, पण मला गजरे भेटले नाही आहेत. असं सगळं आणलं, वॉश करून ठेवलं. आणि मी आज ब्लॅक टी घेतली, मेन म्हणजे ग्रीन टी नव्हतीच, पूर्ण संपलेली होती आणि हा आता आणलेला पॅक आहे. तर म्हटलं चला आज आपण चहाच घेऊया म्हणून ब्लॅक टी बनवली गरम गरम, कारण खूप खूप भिजले होते आज मी. काय झालं माहिती आहे का, भिजले नसते परंतु मी मॉलच्या तिथेच उतरले, माझ्या कंपनीच्या गाडीमधून मॉलच्या तिथंच उतरले आणि मी तिथून सगळं घेतलं आणि बाहेर पडले, तसा पाऊस सुरू झाला. मग मी ॲटो बघेपर्यंत वगैरे भिजले, तिथून पण परत पूजाचं सामान घेईपर्यंत ॲटो जरी असला तरी पण भिजले त्यामुळे. आणि तिथून परत मी ॲटोतून उतरून माझ्या लिफ्टपर्यंत येईपर्यंत पण भिजले, त्यामुळे बऱ्यापैकी माझे कपडे ओले झाले होते, चेंज केले.
तसं तर रोजच मी आले की चेंज करते, परंतु बऱ्यापैकी ओली झाली होती मी. आणि उद्या वट्टपौर्णिमा आहे, तर वट्टपौर्णिमेमुळे मी सगळं पूजेचं सामान वगैरे आणलेलं आहे. तर उद्या कदाचित मला असं वाटतंय व्हिडिओ अपलोड होणार नाही किंवा करता येणार नाही, कारण तुम्हाला माहिती आहे त्या दिवशी किती स्वयंपाक राहतो, सगळे कामं राहतात आणि परत पूजा करायची राहते, सगळं राहतं आणि दिवस जातो त्याच्यामध्येच, तर वेळ नाही भेटणार मला. तरी पण मी प्रयत्न करेल, जर जमलं तर नक्कीच करेल. आणि मुलगी पण येणार आहे, तुम्हाला माहिती आहे. मुलगी आली की तिचा तिचे मिस्टर येतात, त्यामुळे तिची पहिली ही आहे ना वटपौर्णिमा, त्यामुळे आता मेकअपवाली तिनं मला बघायला सांगितली आहे. तिचा आत्ता मी फायनल करायचं आहे मला. तिला फोन लावला होता मी मुलीला की काय करू म्हणून, ती नको म्हणतीये, परंतु बघू म्हटलं की नाही का घरी येऊन मेकअप करायचा, साडी घालून द्यायची, तर तिचं मला जे आवरायचं आहे ना ती माझं वेळ वाचेल आणि मी माझं स्वतःचं आवरेल. स्वयंपाक वगैरे तर सगळं मलाच करावं लागेल. तिला बोलले होते मी आत्ता घ्यायला पाठवून देऊ का, म्हणजे संध्याकाळी तिला घ्यायला पाठवून देऊ का, म्हणजे सकाळी लवकर उठून आम्ही आंघोळी करून स्वयंपाकाला लागू शकतो आणि पटपट आवरू शकतो. परंतु ती नाही म्हटली, सकाळी मी सात साडेसातपर्यंत येईल, जेव्हा यायचं आहे तेव्हा ये, बरोबर की नाही. आप माझी मी आपलं लवकर उठेल, आंघोळ करेल, स्वयंपाकाची तयारी सुरू करेल आणि स्वयंपाक वगैरे बऱ्यापैकी बनवून नैवेद्य असतो ना, आम्ही नैवेद्य घेऊन जातो, असंच जात नाही, तर नैवेद्य नेतो, त्यामुळे मला सगळा स्वयंपाक पूर्ण बनवावाच लागतो. आणि ते झाल्याच्यानंतर मग स्वतःची साडी आवरणं वगैरे ह्याच्यात बराच टायमिंग जातो, बरोबर की नाही. तर असं उद्याचा दिवस राहणार आहे, त्यामुळे उद्याचं व्हिडिओ येणं थोडंसं प्रॉब्लेम होईल, येणारच नाही आहे. आणि पायाला पण नेलपेंट लावली, त्यामुळे मला मांडी घालून बसता येईना गेले, कारण ती नेलपेंट खराब होईल. हाताची तर थोडीफार झालीच आहे केसांनी ह्याच्या त्याच्यानी. आणि तर कालचा व्हिडिओ अर्धाच राहिला. मी तुम्हाला काळजी घ्या, हे करा, मस्त खा, स्वस्त राहा हे काहीच बोलले नाही. त्याचं रिझन तुम्ही बघितलंच आहे. बेल वाजली, बेल वाजल्याच्या नंतर मी पहिलं बघितलं कोण आहे ते. तर मी परवाचा व्हिडिओ बनवला होता, परवाचा व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये मी ज्याला बोलले होते ते आले होते. आणि त्याची बहीण पण आली होती. तर त्याचं असं म्हणणं आहे की मी असंच म्हणलो होतो आणि एवढं सिरियस घेण्यासारखं काही नव्हतं, परंतु तुम्ही वाद वाढवण्याचाच प्रयत्न करत आहात. सहज म्हटलं, सहज तू तुझ्या आईचं आणि बहिणीचं लावून देतोस का? सहज तू तुझ्या आईचं आणि बहिणीचं लग्न लावून देण्याचा विषय म्हटलं, तुला जर कोणी काढलं तर तुला नाही राग येणार का म्हटलं?
नाही पण तुम्ही द्या सोडून, सगळं झालं गेलेलं, तुम्ही सगळं सोडून द्या आणि तुम्ही घरी या परत, तुम्ही व्यवस्थित राहा, मुलं कुठं तुम्ही कुठं, असं सगळं चाललंय, घरातलं वातावरण बिघडले, असं झालंय. मग त्याच्यात नणंद कशी म्हणते की माझ्या मुलांची कशाला नावं खराब करते, माझ्या मुलांचं कशाला असं तसं सांगते सोशल मीडियावरती, आणि म्हणे माझ्या मुलांचं हो व्हायचं जायचं आहे, त्यांना नातेवाईकातले कुणी लवकर ल हे देणार नाहीत आणि आमच्या मुलांची बदनामी करते, चोऱ्या करतात, असं करतात तसं करतात. म्हटलं जे आहे ते सांगितले का नाही करत का तुमचे मुलं चोऱ्या? म्हटलं आजीच्या आणि मामाच्या पर्समधले पैसे चोरतात का नाही म्हटलं सांगा तुम्ही, खरं आहे तेच बोलले ना. आणि राहिला प्रश्न ते ते असे पिक्चर वगैरे फालतूचे बघतात तर ते पण खोटं नाही आहे म्हटलं, तुमच्याच भावाने मला सांगितलेलं आहे म्हटलं, विचारा त्याला. नाही पण जे असेल ते असेल, पण ह्या अशा गोष्टी सोशल मीडियावर बोलायचं असतात का? तू जरा जास्तीच करायला लागलीस, तू जरा वाटत नव्हतं आम्हाला की तू अशी असशील. मग वाटायला काय आहे? मी एवढे दिवस गप्प राहिले, सगळं सहन करत राहिले, तुम्ही काय केलं माझ्यासोबत? तुम्हाला आज तुमच्या मुलांची नावं घेतल्याच्या नंतर तुम्हाला कसं माझा दरवाजा सुचला? आत्तापर्यंत एवढं सगळं झालं फ्रेंड्स, एकासुद्धा बहिणीनं आली नाही दरवाजापर्यंत किंवा समजवण्याचा प्रयत्न केला नाही, त्यालाही नाही मलाही नाही, किंवा तुम्ही असं जे काही करताय ते चुकीचं करताय, मुलांना त्रास होतो, मुलां मुलं तुझे खातात पितात का, मुलांना तुझ्या शिक्षण व्यवस्थित भेटते का, मुलांना सगळ्या सुविधा भेटतात का, हे बघायला कधीच नाही आले. स्वतःच्या मुलांची नावं घेतली की कसे आले बघायला? तर नावं पण घेतले नाहीत मी तर अजून. नावं घेतल्यावर तर तुम्हाला किती मिरच्या झोमतील. आम्ही सांगतोय म्हणे तुला नाही का, जे काय असेल ते तुमचं तुम्ही दोघंजण कायद्याने बघा, परंतु बाकीच्या लोकांची नावं घेऊ नका, बाकीच्या लोकांना हे करू नका, बाकीच्या लोकांना प परेशानी होईल असं वागू नका, मला म्हणते. मी म्हटलं हे ना तुझ्या भावाला सांग, तुझा भाऊ जर माझ्या दरवाजापर्यंत नाही आला आणि त्यानं जर मला त्रास नाही दिला आणि त्यानं जर माझी सुटका केली त्यानं जर माझी सुटका केली तर मी कशाला या गोष्टी करेन आणि ह्या टोकाला जाईल, मी असं स्पष्ट सांगितलं. तर म्हणे नाही, ती जे काय असेल ते असेल, आम्हाला तुला नाही का भांडायचं म्हणून आलेलो नाही आहेत आम्ही, असं म्हणते. कारण त्यांना माहिती आहे हिला वरचढ बोलले की ही परत कारवाई करणार, म्हणून ते तसं बोलत होते. आम्हाला काही तुझ्याशी भांडा वाद घालायचा नाही, तक्रार करायची नाही, काहीच नाही. मी म्हटलं करा ना तुम्ही, इथं येण्याच्या ऐवजी मी असं व्हिडिओ टाकले म्हणून जरी तक्रार केली असती ना तरी म्हणले मी त्याला सामोरं गेले असते आणि मी सांगितलं असतं जे काही सांगायचं ते. म्हटलं मी आत्ता तरी तुमचे नावं घेत नाही आहे, परंतु तुमचे नावे घेऊन पूर्ण नावं घेऊन मी तुमचे व्हिडिओ बनवून म्हटलं, तुम्ही मध्ये पडूच नका म्हटलं. गरज काय होती म्हटलं तुमच्या ह्या भावाची मध्ये पडायची, त्यांना बोलावं का माझ्या मुलाला? तुम्हाला तुमच्या मुलांना मुलांचं नुसतं मी एवढं काढलं तर हे होते, तुम्ही माझ्या मुलाच्या समोर काय बोललात, तुझ्या आईचं दुसरं लग्न लावून दे, बरोबर की? मग तुम्ही योग्य बोललात का? म्हातारी व्हायची वेळ आली ना तुमची, तुम्हाला लाज वाटते का? तुमच्या मुलांना जर असं कोणी म्हटलं तर तुम्हाला कसं वाटेल? असंच बोलता तुम्ही म्हणे उद्धंटपणे, मलाच म्हणतात असंच तुम्ही उद्धंटपणे बोलतात म्हणून तर तुमच्यावर सगळी अशी वेळ आली. म्हणजे मलाच माझ्या घरात येऊन मलाच असं म्हणत होता. नंतर मी म्हटलं उठीत ना, मी पण सोडली नाही, म्हणजे नाही का ठेवली नाही त्यांची, लगेच म्हटलं उठायत ना, तुम्ही त्याला एक नाही येत म्हटलं, तुम्ही बोलायला नाही, मला भांडायला आलात आणि ऐकायला आलात म्हटलं, तुम्ही काय लोक आहेत ना ते मला माहिती आहे आणि मी जी काय करते ते तर कायद्याने तर माझं चालूच आहे म्हटलं, तर ते पण करू नका म्हणे, माझ्या भावाचं नुकसान करू नको, माझ्या भावाला भिकायला लावू नको, लय कष्टांनी लय मेहनतीनं लय शिकलाय, लय पैसे घालवलेत आणि लय मेहनतीनं नोकरीला लागलाय, तिथं बी पान सगळं तू असं करून ठेवलंय, चुकीचं नाही वाटत का तुला? आणि मी म्हटलं माझं मला तीन वर्ष घरी बसवलं होतं तेव्हा तुम्हाला नाही दिसलं, माझे लेकरं काही खात असतील काही पित असतील, माझ्या पोटावरती पाय दिला तेव्हा तुम्हाला नाही दिसलं, आणि मी तर एवढे वर्ष सोडलंच होतं ना म्हटलं. परंतु तो जर मला कुठलाही अधिकार देत नाही, तो मला जो सुखाने जगू पण देत नाही म्हटलं, सोडून दिलं तर, म्हणून मी त्याच्यासोबत तसं करते म्हटलं, आणि मी करणार म्हटलं. तुम्ही जर मध्ये पडले तर तुम्हाला लोकांना पण सोडणार नाही, मी म्हणणार नाही म्हटलं तुम्हाला, मी ताप तोंडावरती सांगते की तुम्हा लोकांना मी असं सोडणार नाही. जर तुम्ही नाही का जर तुम्ही मध्ये पडणं, बोलणं, पिना मारणं, आग लावणं जर बंद नाही केलं तर म्हटलं मी तुमचे हे नावं घालून तक्रार डबल देणार आणि तुम्हाला नोटीस येतील, तुम्हाला सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागेल आणि सोशल मीडियावरती तर मी सगळ्या गोष्टी शेअर करणार म्हटलं. चालणार आहे का तुम्हाला? तर तुम्ही मध्ये पडा, नाही तर मध्ये पडायचं नाही म्हटलं. त्याचं जे करायचं आहे ते मी करणारच आहे म्हटलं, नाही का. हात जोडतो तुला पण असं नको करू, म्हणजे ही त्यांना पाठवलं होतं बरं का, मी तुम्हाला ते पण सांगते. दोन्ही कामं करून या म्हणून हे त्यांना पाठवलं होतं की फ्रेंड्स फक्त फक्त पंधरा टक्के राहिले, माझं काम व्हायला फक्त पंधरा टक्के राहिले, बऱ्यापैकी काम झालंय. उडणार आहे तो आता त्याच्या पोस्टवरून तो उडणार आहे, त्यामुळं सगळी धडपड चाललेली आहे ह्यांच्या काही ना काही करायच्या. त्यांना मुद्दा म्हणून त्याच्याकडे बोललाय की मी असंच काहीतरी बोलावून परत त्यांना निमित्त असावं माझ्याकडे येण्याचं, म्हणून त्यांनी ते केलं. आणि मग ते काल आले होते, आले मग बोलले वगैरे सगळं झालं. मग नंतर नाही का मी त्यांना तसं स्पष्ट स समजावून सांगून पाठवले, म्हटलं यात धरून राहा, यापुढे जर मुलांना काही शिकवलं बोललात आणि शक्यतो आमच्यापासून तुम्ही ना शंभर फूट लांबच राहा आणि आमच्या वादातून पण लांब राहा म्हटलं, आमच्या आम्ही दोघं बघून घेऊ, त्याचा फायदा नुकसान काय व्हायचं ते होऊ दे म्हटलं, मी माघार घेणार नाही. आणि माझ्यासोबत काही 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 जरी झालं, माझ्या मुलांसोबत काही जरी झालं तर त्याला जिम्मेदार तुम्ही लोक पण आहेत म्हटलं, हे असं मी देणार आहे म्हटलं तक्रार.
आम्हाला काय करायचं आहे बाई, असं बाई तसं बाई करू करू परत नंतर मग गोडी गोडीत आले. त्यांना असं वाटलं की आता हे फोनमध्ये काहीतरी करते. मी आपलं फोन बघत बघत त्यांच्याशी बोलत होते. त्यांना असं वाटायला लागलं की फोनवरती काहीतरी करते आणि हे काहीतरी करेल आपल्यावरती तक्रार, म्हणून त्यांनी नंतर आटोपतं घेतलं आणि परत मग नाही का आम्ही नाही पडणार, तुमच्या तुम्हाला काय करायचं आहे ते करा असं तसं म्हणून ते निघून गेले. परंतु जाण्याच्या पहिले मी त्यांना चहा पाणी दिलं, कारण आपल्या दारात दुश्मन जरी आला तरी कधी उपाशी नाही गेला पाहिजे, बरोबर की नाही. चहा वगैरे आम्हाला नको तुझं काहीच, तू फक्त व्यवस्थित हे कर, तू फक्त घरी चल. म्हटलं घरीचं तर नावच काढू नका आता. म्हटलं आता माझं घरी ना माझे अंत्यविधीसुद्धा तुमच्या घरी येणार नाही म्हटलं, मी तर लांबच सोडा, बरोबर की नाही. आता माझी अंत्यविधीसुद्धा तुमच्या इथं येणार नाही, मी तर लांबच सोडा. हां, राहिला प्रश्न तुम्हाला तुमच्या मुलांना भेटायचं हे करायचं आहे, तुम्ही येऊ शकता, त्यांना भेटू शकता, परंतु तुम्ही जर त्यांच्याकडे वाईट काही बोललात आणि वाईट शिकवलं त्या दिवशी तुमची खैर नाही. मग ते लोक आले होते म्हणून माझा काल अर्धाच व्हिडिओ राहिला आहे. तर मला तुम्हाला ते गोष्टी शेअर करायची होती की ते लोक मुद्दाम म्हणून तो बोलला होता आणि कोण बोलला होता, तो बोलला तो बोलला, तुम्हाला असं वाटेल कोण बोलला ते सांगत नाही आहे. धीर, माझा धीर त्याला भेटला, बोलला आणि नंतर त्याला तसा म्हटला घरी यायला माझ्या मम्मीला त्रास होतो तर तुझ्या मम्मीला त्रास होतो तर दे म्हण तुझ्या मम्मीचं दुसरं लग्न लावून. हा माझा धीर बोलला होता. आणि काल माझा धीर आणि नन नणंद दोघंही आले होते. नणंद म्हणत होती की माझ्या मुलांचे नको बदनामी करू, लग्नाला आलेत आता त्यांचे स्थळं बघायचे, जवळचे नातेवाईक कोण देणार नाहीत, तुझे व्हिडिओ बघतात. म्हटलं तसंच पाहिजे तुम्हाला, आणि तसंही तुमच्या घरात कोण देणार नाही आहे म्हटलं, कारण तुमच्या घरातले सगळे बाहेर आले म्हटलं, आणि तुमच्या घरात येणारी मुली सु सुखी राहणार नाही आहेत म्हटलं, कारण तुम्ही पण तुमच्या आई भा बापासारखं वागणार, भावांसारखं वागणार त्या बाहेरच्या मुलींसोबत. आता तरी सुधरा म्हटलं. आणि तो आला होता की मी असं असं बोललो पण मी माझा तसा काही उद्देश नव्हता आणि मगच कशाला भांडण वाढवता आणि असं करू नका. परत नंतर त्याचा विषय घेतला की तुम्ही त्याच्या नोकरीच्या तिक ठिकाणी पण काहीतरी केले म्हणे आणि तो टेन्शनमध्ये हे करतो ते करतो. म्हटलं करू दे, काय करायचं आहे ते, मला नाही काही फरक पडत, बरोबर की नाही फ्रेंड्स, तुम्हीच सांगा माझं काही चुकतंय का. आणि मी जर तुम्हाला सांगते, मी जर आता हे थांबवलं ना, हा सापासारखा लगेच पलटी मारल. साप तरी स्वतःवर आल्यानंतर ढोसतो, हा तर स्वतःवर यायची पण वेळ बघू देत नाही, असं प्रकार आहे. मी जर आता म्हटलं का की हे लोक घरी आले, ते हातपाय जोडले, चला यार आपल्याला किंवा आली म्हणून आपण जर हे थांबवलं ना, तर हा काय करतो माहिती आहे का, त्याच्यातून सुटला ना, म्हणजे त्या प्रॉब्लेममधून सुटला ना, की हा परत माजल्यासारखा करतो, परत त्रास देतो, परत तीच धंदे करतो, म्हणजे ही पलटी मारतो लगेच. असं मी काय करणार नाही, मला काय करायचं आहे, तुझं तू जग, तुझं तू असं बघ, असं म्हणतो आणि परत ते जे करायचं तेच करतो. असं त्याची सवय आहे आणि त्यामुळे मला जास्ती त्रास होतो. तर मग परत काय होईल माहिती आहे का, परत मला हे रिपीट करता येणार नाही. तुम्हाला सांगते, हा माझ्याकडे शेवटचा चान्स आहे. तुम्हाला काय वाटतं तुम्हीच सांगा की आता जर मी सुरुवात केलेली आहे तर ह्याचा शेवट करायला पाहिजे का नाही, बरोबर आहे की नाही सांगा. मला तर असं शंभर टक्के वाटतं की ह्याचा मी शेवट करायलाच पाहिजे, कारण हा जेव्हा त्या आनान पाणी पाणी करल ना तेव्हा ह्याला कळल. कारण फ्रेंड्स, मला तीन वर्ष यांना घरी बसवले, तीन वर्ष आम्ही काय खाल्लं, कसं जगलो आणि सेविंगमधले पैसे खाऊन मी किती पोट आणि मन मारले हे माझी मला माहिती आहे. तीन वर्ष माझ्याकडे आज सेविंग नसण्याचं रिझन आहे, तीन वर्ष मी बसून खाल्ले घरात आणि तीन वर्ष माझ्या मुलांच्या फीस, त्यांचं खाणं पिणं, कपडा लत्ता सगळं आणि परत घर रेंट, हे सगळं करण्यासाठी मी माझी सेविंग खर्च केली आणि कोर्टाला, म्हणून मी आज कंगाल आहे. आज मी कंगाल असण्याचं रिझन फक्त एवढंच आहे की माझ्याकडे सेविंग नाही आहे ना, त्याचं रिझन फक्त एवढं आहे की तीन वर्ष मी बसून खाल्ले आणि मुलांनासुद्धा खायला घातले. शिक्षण सोपं नाही आहे आणि मेन शिक्षण होतं माझं मुलांचं तीन वर्ष त्या टायमिंगला. माझ्याकडे त्यावेळेला सेविंग होती म्हणून मी केलं. जर माझ्याकडे सेविंग नसती तर फ्रेंड्स मी काय केलं असतं तुम्ही सांगा. कुणाची मी धुनी भांडी जरी केली असते ना तरी माझी भरभरता भरली नसती. देवाचीच कृपा म्हणावं लागेल की माझ्याकडं सेविंग होती आणि त्या सेविंगमुळं माझं कोर्टाचं पण बऱ्यापैकी काम झालं आणि मला तीन वर्ष जरी मी बसून होते तरी तीन वर्ष माझं घर चाललं. कोणी एक रुपयाची मदत केली नाही आणि त्या तीन वर्षामध्ये कधीही डोकवून बघितलं नाही ह्या नालायक माणसानं. मग तुम्ही सांगा मी काय करायला पाहिजे. आत्ता जर मी हे सोडलं ना तर तुम्हाला सांगते नंतर मी रिपीट करू शकत नाही आणि रिपीट परत काही केलं तर होणार नाही. कारण ना तुम्हाला माहिती आहे सरकारी कामं कशी असतात. जर तुम्ही एकदा माघारी घेतली तर परत त्याच केसबद्दल तुम्ही परत रिपीट हे करू शकत नाही. आणि आता फक्त पंधरा टक्के म्हणजे किती काम राहिले तुम्ही सांगा. आणि जर मी असे वेळेला जर म्हणजे नाही का भावनिक होऊन जर सोडून दिलं तर तुम्हाला सांगते नंतर मला इतका त्रास होणार आहे. आणि आता हे झाल्यानंतर पण माझा त्रास वाढणार आहे, पण मला फरक पडणार नाही आहे, कारण मला समाधान राहील. ह्याच्याकडे हे नसल्यावर तो काय करणार आहे. ताकदीनं तोंडाने माणूस काही करू शकत नाही, पैसा पण जरुरी असतो. पैसा असेल ना तिथं माणूस नाचतो किती पण. तर ह्याच्याकडे पैसाच म्हणून मला ह्याला कमजोर करायचं आहे करायचं आहे कारण का ना माझ्या लोकर लेकराच्या तोंडातनं घास काढला ह्यानं, माझ्या लेकरांना ह्यांनी दरदर फिरवलं, माझ्या लेकरांना ह्यांनी त्रास होईल असं वागलेत. आणि माझा तर विचारूच नका किती. त्यामुळे मी माझी इच्छा आहे मला नाही हे करायचं. आणि काल ते लोक त्यासाठी जास्ती करून आले होते, त्यांना बाकीचं काही घेणं देणं नव्हतं, त्यांना फोर्स करून पाठवलं. तो जर आला तर मी लगेच फोन करते, त्याच्यामुळं तो आता येत नाही. म्हणून तर त्यानं तो प्लॅन करूनच हे जे काय केलं ना, हे प्लॅन करून केलं होतं त्यांनी. आणि जे बी केलं ना तर मला काही फरक पडला नाही. मी कालचं पण त्यांचं सगळं शूट केले, बोलणं रेकॉर्डिंग केली आणि त्यांना तेच वाटत होतं ही काहीतरी मोबाईलमध्ये करते. व्हॉईस रेकॉर्डिंग करून घेतलेली आहे मी की जेणेकरून मला उद्याच्याला काही जरी हे झालं तर माझ्याकडे ते पुरावं. आणि मी असेच पुरावे गोळा करून ठेवत असते आणि माझ्याकडे भरपूर सारे ह्या लोकांबद्दल पुरावे येतं, म्हणून ही लोकं तोंड उघडत नाहीत आणि माझ्या जास्त सामोरे जात नाहीत. फक्त एकटा माझा नवरा सोडला ना तर मला जास्ती कोणी टक्कर देत नाही. आणि हा सुद्धा का देतो माहिती आहे का, सगळे ह्याच्या विरुद्ध बी पुरावे आहेत, सगळं आहे, पण ह्याला असं वाटतं की ही कधी ना कधी हार मानन माझ्यासमोर. पण अरे ही राणी है साला, झुकेगा नाही साला, बरोबर की नाही? असं आहे फ्रेंड्स. तर चला, तुमच्या सगळ्यांच्या छान कमेंट्स बघून मला खूप भारी वाटलं की म्हणजे कमेंट्स सगळ्यांच्या खूप छान असतात आणि तुमच्या कमेंट्समुळंच मला हूर येतो सगळ्या गोष्टी शेअर करायला, बोलायला आणि हे करायला, सामोरे जायला. तर चला, सत सतत तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहायला पाहिजे, असंच माझ्या लोकांचा तर आहेच, असायलाच पाहिजे. आणि मला त्यांच्याकडनंच अपेक्षा आहे, बाकीच्यांकडनं नाही आहे. आणि फायनली आईनं पण कमेंट्स करून सांगितले की मी ठीक आहे, जरा बिझी आहे. तर हो चालेल आई, बाकी काही नाही हो. काळजी वाटत होती की तुम्ही का नाही दिसत आहे किंवा ॲक्टिव्ह नाही आहेत का, तब्येत ठीक नाही का, ह्यामुळे विचारलं होतं. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि काळजी घ्या. बाय.